माझी मागणी एक आहे की अनुच्छेद पंधरा चार प्रमाणे जे नियमान आहे त्याप्रमाणे नियमाप्रमाणे त्यांनी उत्प याचे कुणबी प्रमाणपत्रे दे देऊन आलेत. नियम डावलून त्यांनी लाखो प्रमाणपत्र देणं चालू केलेलं आहे. ते सर्व प्रमाणपत्र तात्काळ रद्द करण्यात यावे, मूळ मागणी माझी ही आहे.
शासन आता तहसीलदार वगैरे होते, शासन शासन स्तरावरून आपलं काही
शासन नाही, प्रशासन स्तरावरून माहिती पाहिजे.
सरकारचं काय म्हणणं, काय कोणी प्रतिनिधी वगैरे
नाही ना, कोणीच आलेलं नाही. आज पहिल्या वेळेस फक्त तहसीलदार साहेब आले. पाच दिवस झाले असते, पाचव्या दिवसात
मागणी नाही पूर्ण झाली तर मग
मागणी जर नाही पूर्ण झाली तर शहीद होण्यासाठी तयार आहे, परंतु माघार घेणार नाही. आम्हाला संघर्षाचा नाही, आम्ही याच्या नि संविधानाच्या नियमाप्रमाणे चालालो. शिव संविधानाच्या नियमाप्रमाणे त्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्याचा अधिकारच नाही. मग ते संविधानाचे नियम डावलून सुद्धा त्यांनी जर निय देत असतील कुणबी प्रमाणपत्र, तर मग आम्ही आमच्या लेकराबाळाला उद्या रस्त्यावर कसं सोडावं?
सरकारकडून आणि प्रशासनाकडून काय मागणी आहे?
सन एकोणीसशे एकोणऐंशी ते ऐंशी या कालावधीमध्ये मंडल आयोगाने जो सर्वे केला होता त्या सर्वेमध्ये Maratha समाज हा सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास आढळून आलेला नाही. त्यामुळे कुणबी नोंद जी महसुली दस्तावेजामध्ये आणि निजामकालीन दस्तावेजामध्ये मिळत आहे, एवढ्याच कारणावरून त्यांना जे कुणबी प्रमाणपत्र, जे OBC प्रमाणपत्र पण जे वाटप करत आहेत ते भारतीय संविधानाच्या अनुच्छेद पंधरा चारचं उल्लंघन करून देण्यात येत आहेत आणि अशा प्रकारे गैरकायदेशीर जे प्रमाणपत्र देण्यात येत आहेत ते तात्काळ रद्द करण्यात यावे ही आमची प्रमुख मागणी आहे. त्याचं कारण असं आहे, जातीचं नाव बदलल्यानंतर हा आरक्षणास पात्र कोणी कोणी होऊ शकत नाही. जसं की कैकाडी ही जात आहे, विदर्भामध्ये ही एस सीमध्ये आहे आणि मराठवाड्यामध्ये ही विमुक्त जातीमध्ये आहे. महार ही जात एकोणीसशे पन्नासला एस सीमध्ये होती, एकोणीसशे छप्पनला महाराष्ट्र ते बौद्ध झाले, परंतु त्यांचं आरक्षण बंद झालं नाही. त्याचं कारण असं आहे, त्यांची जी सामाजिक आणि शैक्षणिक जी स्थिती आहे ती मागासच राहिली, त्यामुळे जातीचं नाव बदलल्यानंतर आरक्षण मिळत नाही, हा मूळ मुद्दा आहे. त्यानंतर एकोणीसशे पन्नासला जर एखादी अशा प्रकारे जर नोंद आढळली आणि अशा प्रकारे जर प्रमाणपत्र वाटप करू लागले सरकार, तर एक नोंद आढळली तर आजच्या तारखेमध्ये एक ते सोळा प्रमाणपत्र वाटप होतील. म्हणजेच एक लाख जर नोंदी आढळल्या तर ते आजच्या तारखेमध्ये सोळा लाख प्रमाणपत्र वाटप होतील आणि सोळा लाख नोकऱ्या ज्या आहेत त्या Maratha समाजा OBC च्या जे वाट्याच्या आहेत ते सर्व बळकावून टाकतील आणि OBC समाज हा पूर्णपणे धुळीस मिळून जाईल. त्यामुळे अशा प्रकारचे जे गैरसंवैधानिक OBC प्रमाणपत्र वाटप होत आहेत ते तात्काळ रद्द करण्यात यावे ही आमची प्रमुख मागणी आहे.
OBC आणि Maratha संघर्ष होऊ शकतो या कारणाने, तर काय
संघर्ष होण्याचाच काही विषयच नाही, कारण
कारण की तिकडे मनोज जरांगे पाटील म्हणतात की Maratha Maratha समाजाला ओबीसीतून आरक्षण.
मनोज जरांगे पाटील काय म्हणतात हे महत्त्वाचं नाही, संवैधानिक बाजू काय आहे हे महत्त्वाचं आहे. कशा प्रकारे आरक्षण मिळू शकते त्याच्या त्याच्याबद्दल सर्व काही भारतीय संविधानाचा अनुच्छेद पंधरा चार वाचल्यानंतर आपल्या पूर्ण लक्षात येऊन जातं की समा आरक्षणास पात्र होण्याकरिता सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या स्थिती ही मागास असली पाहिजे तरच आरक्षण मिळतं. मनोज जरांगे पाटील काय म्हणतील त्याच्यानुसार सरकारनं वागावं हे फार दुर्दैव आहे. कारण आज संख्याबळाच्या जोरावर दबाव तंत्राचा वापर करून हे मनोज जरांगे पाटील शासनाला नमोआराम करत आहेत, गुडघ्यावर टेकवत आहेत आणि त्याचा आमच्यावर अप्रत्यक्षपणे एक सरळ असा विपरीत परिणाम होत आहे. OBC समाज हा पूर्णपणे धुळीस मिळत आहे, उद्ध्वस्त होत आहे. शेकडो वर्षे पुन्हा वर येण्यासाठी हे लागतील. यासाठी
पुढची भूमिका काय आहे?
हे आम जोपर्यंत शासन आमची मागणी तात्काळ हे प्रमाणपत्र रद्द करत नाही तोपर्यंत आमचं उपोषण राहील, प्राणांतिक उपोषण राहील आणि रक्ताचा शेवटचा थेंब शरीरात असेपर्यंत हे आमचं उपोषण चालू राहील.